नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. शालेय पोषण आहारात अंडी ही शाकाहारी लोकांच्या भावनांना ठेच, भाजपा जैन प्रकोष्ठ. शालेय पोषण आहारामध्ये दिनांक 7 नोव्हेंबर 2023 पासून सरकारने मुलांसाठी अंडी अथवा अंड्याचे तत्सम पदार्थ देण्याचे नियोजन हे प्रोटीन मिळते म्हणून केलेले आहे. शासनाने घेतलेल्या या निर्णयामुळे शाकाहारी परिवारांवर फार मोठा आघात झाला असून त्यांच्या भावनांना ठेच दिली आहे. शाळेमध्ये लहान मुलेही निरागस असतात, त्यांचं वयही निरागस असल्याने त्यांना शाकाहारी अन्न आणि मांसाहारी अन्न कळणार नाही. यामुळे या निर्णयाचा भाजपा जैन प्रकोष्ठचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष संदीप भंडारी यांच्या प्रेरणेने हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक प्रीतम बोरा यांच्या मार्गदर्शनाखाली आचार्य श्री आनंद युवा मंच इचलकरंजी यांच्या वतीने निषेध करण्यात आला. तर सरकारने घेतलेल्या या निर्णयाचा तीव्र शब्दात निषेध दर्शवत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना याबाबत समाजातील 200 पत्रे पाठवण्यात आली असून अजून 1000 पत्रे समाजाच्या वतीने पाठवून याला विरोध करण्यात येणार असल्याचेही संघटनेच्या वतीने ठरवण्यात आले आहे. यावेळी भाजपा व्यापारी आघाडी जिल्हा अध्यक्ष राजेंद्र बोहरा, इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ भाजपा अध्यक्ष अरविंद शर्मा, स्थानकवासी जैन श्रावक संघाचे अध्यक्ष रमेश जैन, माजी अध्यक्ष पदमचंद खाबिया, उपाध्यक्ष जीवन पुनमिया, दादावाडी अध्यक्ष अरुण ललवानी, माजी नगरसेवक दिलीप मुत्ता, भरत बोहरा, प्रकाश बोरा, संजय मन्नोत, प्रवीण कांकरिया, मनोज चंगेडिया, पदम मेहता, सुभाष चोपडा, जितेंद्र वागोनी, भरत शालेचा, शंकेश ललवानी, करणसिंग राजपुरोहित, सचिन मुतियान, प्रदीप गांधी, पवन गुगळे, सागर मुतियान, सुवर्णा बोरा, रुचिता बोरा, सुनीता चोपडा, प्रीती बोरा आदींसह आचार्य श्री आनंद युवा मंचचे सदस्य उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.